नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची उसळ, म्हणजेच तिखट मिठाचे हरभरे. हरभरे रात्रभर कोमट पाण्यात भिजत ठेवावे, म्हणजे ते सकाळी चांगले फुगतील. मी आता उसळीसाठी हरभरे कुकरमध्ये चांगले मीठ टाकून शिजवून घेतलेले आहे. केव्हाही हरभऱ्याची उसळ करताना हरभरे मीठ टाकून कुकरमध्ये चांगले मऊ शिजवून घ्यावेत. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत शिजलेले हरभरे, कोथिंबीर, कांदे, शेव, कढीपत्ता, तेल. त्याचप्रमाणे तिखट, काळा मसाला, धने पावडर, जिरे, मोहरी, हळद, हिंग आणि मीठ. सर्वात आधी एका कढईत तेल तापल्यावर त्यात जिरे, मोहरी आणि हिंग याची फोडणी करून घ्यावी. हरभरे खाल्ल्यामुळे शरीरास रक्त जलद गतीने वाढण्यास मदत होते, त्याचप्रमाणे शरीराला ताकदही मिळते. हरभऱ्यांमध्ये खनिजांचं प्रमाण भरपूर प्रमाणात असते. हरभऱ्यांमध्ये कॅल्शियम, फायबर आणि प्रोटीन, पोटॅशियम, मॅग्नेशियम असतात. त्यामुळे हिमोग्लोबिनही वाढण्यास मदत होते. हरभरे खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते. त्यामुळे रोज मूठभर तरी हरभरे खाल्ले पाहिजेत. आपण हरभरे शिजवताना मीठ टाकलेले आहे, त्यामुळे आता थोडेच मीठ टाकावे.
हरभरे चांगले शिजून झाल्यावरच त्यात लाल तिखट मसाला घालावा. धने पावडरही घालावे व हरभरे चांगले परतून घ्यावे व सर्वात शेवटी कोथिंबीर टाकावी. आता आपले हरभरे तयार झालेले आहेत, ते आपण आता एका भांड्यात काढून घेऊ. हरभऱ्याच्या उसळीवर आता आपण लिंबू पिळून घेऊ. नंतर त्यावर थोडे कांदे व शेवही घालू. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.